नांदेड येथे एस टी कर्मचाऱ्यांकडून आंदोलन केले जात आहे. सातवं वेतन आयोग लागू करावं, महागाई भत्त्याची थकबाकी देण्यात यावी, घरभाडे भत्ता तीन टक्के, वार्षिक वेतन तीन टक्के देण्यात यावे, तसेच एस टी महामंडळाकडे प्रलंबित असणाऱ्या अन्य इतर मागण्या ताबडतोब मान्य कराव्या. या आदी मागण्यासाठी महाराष्ट्र एस टी कामगार संघटना नांदेडच्या वतीने महाराष्ट्र राज्य परिवहन विभागीय कार्यालय तेरा फेब्रुवारीपासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याचा इशारा या उपोषणकर्त्यांनी दिला आहे.
महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या वतीनं दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून आमचं हे बेमुदत उपोषण चालू झालेलं आहे. एस टी महामंडळाकडे आमच्या प्रलंबित मागण्या असून त्या सदर मागण्याबाबत सातवा वेतन आयोग लागू करावा, महागाई भत्त्याची थकबाकी द्यावी, त्यानंतर आमचं घरभाडं भत्ता तीन टक्क्यांनी आणि आमची वार्षिक वेतनवाढ तीन टक्क्यांनी द्यावी, ह्या बा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. ह्या मागण्याच्या संदर्भात ह्यापूर्वीच दोन हजार सोळाला माननीय प दिवाकर रावते साहेब परिवहन मंत्री असताना अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नासचा आमचा वेतन करार झालेला होता. त्या वेतन करारातली जी काही रक्कम उरती आहे ती रक्कम आमची मूळ वेतनात समाविष्ट करून सातव्या वेतन आयोगाच्या बरोबरीनं आमची वेतन श्रेणी होत आहे. आम्ही काय त्या अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नासपेक्षा काही जास्त वाढीव आम्ही काही रक्कम महामंडळाकडे मागत नाही आहेत, परंतु वारंवार महामंडळाकडे मागणी करूनही आणि महामंडळाकडे आमची रक्कम शिल्लक असतानाही ती महामंडळ आम्हाला देत नाही.